राम राम. चातुर्मास विशेषमध्ये लसूण कांदा विरहित सात्विक भाजीसाठी मूग डाळ घालून गिलक्याची भाजीसाठी एक पाव गिलके व एक छोटी मूग डाळ 2 तास भिजत ठेवली होती. भाजीसाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. गॅसची फ्लेम लो. अर्धा चमचा हळद, हिंग, 1 चमचा लाल तिखट घालून पाव चमचा गरम मसाला, आवडत असल्यास धणेपूड घातली तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भिजत घातलेली मूग डाळ घालून 1 मिनिटं परतून घेऊ. गिलक्याच्या हव्या त्या आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहे, त्या घालून डाळीसोबत मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊ. पाणी न घालता झाकण ठेवून त्यात पाणी घालून भाजी शिजवून घेऊ. असं केल्याने भाजी खाली लागत नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊ. भाजी पाहू, भाजीला पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला भाजी कोरडी वाटत असेल तर किंचित जे झाकणावरचं गरम पाणी आहे ते घालावे, जास्त नाही, नाहीतर भाजीला पाणी सुटेल. पुन्हा झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊ. 4-5 मिनिटं झालेले आहे. गिलके पण शिजलेले आहे, डाळ पण शिजलेली आहे. गॅस